दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये शिवसृष्टीचे तिकीट तुम्ही बुक करू शकता फक्त 75 रुपयांमध्ये. आणि हो, सगळे स्लॉट अवेलेबल आहे असं इथे दिसतंय. 600 रुपये तिकीट असणारे शिवसृष्टी 31 ऑक्टोबर पर्यंत आपण 75 रुपयात पाहू शकतो. तिकीट फक्त ऑनलाईनच मिळते, ऑफलाईन तिथे जाऊन तिकीट मिळत नाही. त्यामुळे तिकीट कसं काढायचं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुण्यातील शिवसृष्टी हे 21 एकरांमध्ये chatrapati shivaji maharaj आंच्या जीवन प्रवासाचं दर्शन घडवणारं आशिया खंडातील सर्वात मोठं आणि ऐतिहासिक थीम पार्क आहे, ज्याचे 4 पैकी 2 टप्पे पूर्ण झाले आहेत. पहिल्या टप्प्यात raigad चा 5D show, आग्र्याहून महाराजांची सुटकेची 3D कथा, मराठ्यांचे दुर्ग व युद्ध प्रसंग, शस्त्र प्रदर्शन असे आपल्याला पाहायला मिळते. तर दुसऱ्या टप्प्यात शिवरायांची दुर्मिळ छायाचित्रे, गंगासागर तलाव, भवानी माता मंदिर, स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषा यावर आधारित रोटेशनल शो अनुभवता येतो. हे थीम पार्क आंबेगाव बुद्रुक, पुणे 46 येथे सकाळी 9:30 ते संध्याकाळी 6:30 या वेळेत बघता येईल. ऑनलाईन तिकीट बुक करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या लिंकवर जायचे आणि आपला स्लॉट सिलेक्ट करायचा आणि नंतर एकूण संख्या आणि प्रत्येकी 75 रुपये यानुसार ऑनलाईन पेमेंट करायचे. आहे की नाही फारच सोपं? तुम्हाला जर शिवसृष्टीचे ठिकाण आणि ऑनलाईन तिकीट बुकिंग लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लोकेशन असे लिहून पाठवा. जय शिवराय.